एक बाऊल घ्यायचा आहे, एक वाटी साखर घ्यायची आहे, एक वाटी पाणी घ्यायचं आहे. त्याच वाटीनं गॅस सुरू करायचा आहे आणि मस्त असं हे सारण आपल्याला साखर विरघळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, लो गॅसवर साखर विरघळून घेत आहे मी. गॅस फास्ट करायचा नाही शक्यतो. तर पाहू शकता, पूर्ण साखर विरघळलेली आहे आणि ज्या वाटीनं मी साखर घेतली आहे त्याच वाटीनं पाऊण वाटी मी साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप घेऊ शकता किंवा तुम्ही वनस्पती तूपही घेऊ शकता. मस्त असं त्या गरम सारणमध्ये टाकायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर हे सारण थंड व्हायला ठेवायचं आहे. एक बाऊल घ्यायचा आहे. त्या बाऊलमध्ये ज्या वाटीनं साखर घेतली आहे त्याच वाटीनं 3 वाटी मी प्रथम मैदा घेणार आहे. 1, 2 आणि 3 अशा प्रकारे मी एकूण 3 वाटी मैदा घेणार आहे. मैदा हा कमी जास्त लागू शकतो, कारण पाणी हे आपलं चिमटभर सोडा घ्यायचा आहे, चिमटभर मीठ घ्यायचं आहे आणि हे सारण थंड झाल्यासच आपल्याला पीठ मळायला सुरुवात करायची आहे. तर पाहू शकता, अगदी थोडं थोडं करून मी थंड अगदी झालेलं आहे सारण आणि मी थोडं थोडं करून विलायची पेस्ट घातलेली आहे 1 चमचा आणि हे सारण मी थोडं थोडं करून आता पीठ मळून घेणार आहे. अगदीच थोडं थोडं मी पीठ मळण्यासाठी सुरुवात करत आहे. मला पीठ मळते वेळेस कंप्लीट मला नंतर 2 वाटी मैदा लागलेला आहे. पाहू शकता, अगदी थोडं थोडं पाणी घालून मी मैदा मळून घ्यायचा आहे. जास्त पाणी घालायचं नाही, पण ह्या पाण्यासाठी योग्य ते प्रमाण म्हणजे 5 वाट्या मैदा मला लागलेला आहे एका वाटीच्या सारणासाठी. तर पाहू शकता, इथं माझं पीठ पातळ झालेलं होतं, त्यात मी 1 ते 2 वाट्या मी मैदा घातलेला आहे. हे एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे एका वाटीच्या सारणसाठी. तर पाहू शकता, मस्त असा मी घट्ट डो करणार आहे आणि तो रेस्ट व्हायला आपल्याला ठेवायचा नाही. तर आपल्याला डायरेक्ट कृती करायची आहे आणि जास्तही आपल्याला रेमाटा देऊन पीठ मळून घ्यायचं नाही. तर पाहू शकता, जसं पिठा चपाती करताना आपल्या हातात मावेल तेवढा आपण गोळा घेतो, तसाच मी एक ह्या सारणचा गोळा घेतलेला आहे आणि मस्त असा पोळीपाट घेतला आहे, तर त्याच्यावर तो गोळा ठेवलेला आहे. त्यासाठी मी तेल किंवा पिठाचा काही एक वापर केलेला नाही. परफेक्ट आपलं पीठ झालेलं आहे. तर लाटून घेत आहे. तर लाटते वेळेस आपल्याला दक्षता घ्यायची आहे. लाटी ही आपल्याला जाडसरच ठेवायची आहे. तर साईडचेही तर पाहू शकता मी किती जाडसर लाटी घेतलेली आहे करून. तर सुरी घेतलेली आहे, सुरीनं साईडचे कापण्या करून घेत आहे, जेणेकरून मस्त असा शंकरपाळीला आपल्या आकार येईल. पाहू शकता साईडचं मी कट केलेलं आहे. सुरीच्या मदतीनं मी उभ्या प्रथम कापण्या करत आहे. पहा, तुम्ही लहान मोठ्या करू शकता तुमच्या आवडीनुसार. उलथन्यानेही सहज कापण्या होतात, चमच्यानेही होतात. तुम्हाला ज्याच्याने योग्य वाटेल त्याच्याने तुम्ही करू शकता. मी सुरीनं करत आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे उभ्या कापण्या झालेल्या आहेत आपल्या. तर आता मी आडव्या कापण्या करायला सुरुवात करत आहे. पाहू शकता अगदी मीडियम मी कापण्या करत आहे. पाहू शकता अगदी इझी होतात, कारण परफेक्ट आपलं सारण झालेलं आहे, त्यामुळे काही सध्या आपल्याला टेन्शन नाही. तर पहा अशा प्रकारे एका वेळेत भरपूर अशा आपल्या शंकरपाळ्या होत आहेत. अशा प्रकारे मी पूर्ण कापण्या केलेल्या आहेत. पहा किती सुंदर दिसत आहेत आणि ते खुले खुल्या केलेले आहे. गरम तेल झालेलं आहे, त्यात मी कापण्या सोडलेल्या आहेत आणि मस्त लो गॅसवर आपल्याला कंप्लीट 5 ते 10 मिनटं लो गॅसवर आपल्याला हे शंकरपाळ्या तळून घ्यायचे आहेत. किती मस्त लेअर पडलेले आहेत. पहा आता क्षणी किती आकर्षक आणि सुंदर दिसत आहेत. पाहू शकता किती लेअर पडलेले आहेत. खूप खुसखुशीत आणि खमंग अशा होत्यात. भरपूर असा घरात वास दरवळत आहेत. पहा किती सुंदर आकार आलेला आहे, कलर आलेला आहे. तर चला मग आता मी मस्त असे पेपरवर काढून घेते. पाहू शकता किती.